आज मी ज्या विषयावर बोलतोय तो विषय ऐकून तुम्हाला एक मिनिटासाठी असं वाटेल की तुला काय कळतं यातलं, या विषयावर बोलण्याचा अधिकार तुला आहे का, किंवा या विषयाचा अभ्यास तुझ्याकडे आहे का, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होणं स्वाभाविक आहे. आणि याचं उत्तर असं आहे की तुमच्या मनात जे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते अत्यंत खरे आहेत, प्रामाणिक आहे. मी ज्या विषयावर बोलणार आहे हा विषय माझ्या अभ्यासाच्या अखत्यारीच्या बाहेरचा आहे, परंतु जेव्हा एक वाचक किंवा एक नागरिक, एक अभ्यासक म्हणून मी ज्या विषयाकडे बघतोय आणि त्या विषयातलं मला जे काही कळलंय ते सांगण्याचा मी आज महत्त्वाचा प्रयत्न करणार आहे. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मला वाटतं आपण सुद्धा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, येत्या सोमवारी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होतोय आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री ajitdadapawar हे आपला 2024-25चा अर्थसंकल्प सादर करतील. आणि हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर कोणाला काय मिळालं, कोणाला किती निधी मिळाला, महाराष्ट्राचं उत्पन्न किती, महाराष्ट्राचा खर्च किती आणि कशा पद्धतीने अर्थमंत्री महोदयाने आपल्याकडे असलेल्या या साधारणपणे 5 लाख कोटी रुपये एवढी जे पैसा जमणार आहे महाराष्ट्राकडे, एवढा जो महसूल जमणार आहे, या महसूलचं वितरण ते कशा पद्धतीनं करतायत आणि अर्थसंकल्पामध्ये नेमकी तूट किती होणार आहे, कर्ज किती वाढणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला अर्थसंकल्पाच्या उद्या सादरीकरणाच्या नंतर आपल्याला कळतील, त्यावर आपण योग्य वेळी भाष्य करू. त्या अगोदर म्हणजे आपल्याकडे परंपरा आणि प्रथा अशी आहे की अर्थसंकल्प सादर होण्याच्या अगोदर आर्थिक पाहणी अहवाल राज्य सरकार सभागृहामध्ये सादर करतं आणि हा आर्थिक पाहणी अहवाल हा महाराष्ट्राच्या अर्थकारणाचा सर्वात मोठा आरसा असतो आणि त्यात स्वच्छपणानं महाराष्ट्राची काय स्थिती आहे नेमकी आर्थिक हे आपल्या लक्षात येते. असाच आर्थिक पाहणी अहवाल अजित पवारांनी काल विधानसभेमध्ये सादर केला आणि हा अहवाल पाहिल्यानंतर आतापर्यंतच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये कधीही आकडा आपल्याला बघायला मिळालेला नव्हता, असा एक महत्त्वाचा आकडा आपल्याला पाहायला मिळाला आणि तो आकडा असा आहे की महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रात जी जी आर्थिक वाढ झालेली आहे या आर्थिक वाढीमध्ये महाराष्ट्रातलं कृषी क्षेत्र किंवा महाराष्ट्रातली शेती आणि शेती संबंधातले उद्योग किंवा प्रक्रिया उद्योग जे असतील ते हे प्रथम क्रमांकावर आलेले आहेत. मला इथपर्यंत नक्कीच कळतं, कारण ज्या ज्या क्षेत्राची वाढ झालेली आहे त्याच्या क्रमवारीमध्ये कृषी क्षेत्राचा नंबर पहिला लागलेला आहे. आणि कृषी क्षेत्राने एवढी मोठी वाढ या 2024 आणि 25च्या वर्षामध्ये केलेली आहे की यापूर्वी अशा पद्धतीची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळालेली नव्हती. एकूण उत्पन्नापैकी कृषी क्षेत्रातली वाढ जी आहे ती मित्रांनो 8.7% हा कृषी विकासाचा जो आता दर आहे हा राहतो आहे किंवा या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं मोठा आकडा, वाढीचा मोठा आकडा आपल्याला बघायला मिळतोय. गतवर्षीच ही वाढ 3.3 इतकी कृषी क्षेत्राची होती आणि साधारण 4, 3.75, 4.25, 4.5 असे आकडे आपल्याला बघायला मिळत होते. परंतु पहिल्यांदाच असा एक आकडा समोर आलेला आहे की महाराष्ट्रातल्या कृषी क्षेत्राने खूप मोठी प्रगती केलेली आहे, खूप मोठा पल्ला गाठलेला आहे, खूप कष्ट केलेत, खूप परिश्रम घेतलेत, आपलं उत्पन्न वाढवलेलं आहे, आपल्या पेरणीयोग्य क्षेत्राची वाढ केलेली आहे आणि अधिक घाम गाळून, कष्ट करून, मेहनत करून राज्याच्या अर्थकारणामध्ये एक मोठा वाटा महाराष्ट्रातल्या कृषी क्षेत्राने यावेळेला उचललेला आहे. आणि हा वाटा जवळपास 5.3 टक्क्याने अधिक आहे. 5.4 टक्क्याने कृषी क्षेत्राने आपल्या वाढीमध्ये हा पल्ला गाठलेला आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये 3.3 वरून 8.7 वर, म्हणजे एकूण जो त्यातला फिगर आहे महत्वाचा प्रगतीचा, वाढीचा, तो 5.4% एवढा मोठा आहे. राज्यातलं कृषी क्षेत्र अशा पद्धतीने जेव्हा प्रगती करतं किंवा राज्यातली शेती, राज्यातले शेतकरी अशा पद्धतीनं मेहनत करून, घाम गाळून जेव्हा राज्याच्या विकासामध्ये आपलं फार मोठं योगदान देतात आणि तेही अशा वेळेला देतात की ज्या वेळेला शेतमालाला महाराष्ट्रामध्ये भाव नाही, शेतमजूर उपलब्ध नाहीत, बोगस बियाणे आहेत, बोगस औषध आहेत, खते महागली आहेत, शेतीला 24 तास वीज पुरवठा होत नाही, राज्याचे पाणी वाटप धोरण समान नाही, हमीभाव खरेदीची शाश्वती नाही, अशी सर्व बाजूने चिंता असताना किंवा निसर्गाची अवकृपा काय होईल, कधी कुठलं पीक हातून जाईल, कुठल्या पिकावर रोग आणि किडे पडतील, कुठलं पीक हे अतिपावसामुळे त्याचं नुकसान होईल, कुठली पिकं पाऊस न पडल्यामुळे वाया जातील, अशा अनिश्चिततेच्या काळामध्ये, अस्थिर काळामध्ये, एका संकटाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या शेती क्षेत्रानं अत्यंत मोठी प्रगती केलेली आहे. आणि आर्थिक पाहणी अहवालातून मला हे कळलेलं आहे. मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी नक्कीच नाही, अर्थकारणावर बोलावं इतका मी अधिकारवाणीचाही नक्की नाही, पण मला वाटतं की मी ज्या शेतकऱ्याचा पुत्र आहे किंवा मी ज्या शेतीनिष्ठ लोकांशी सतत माझे संबंध ठेवतो किंवा जमिनीवर पाय ठेवून या शेतीच्या संदर्भामध्ये वारंवार मी भाष्य करत राहतो, शेतीचे प्रश्न मांडत राहतो, त्या विषयावर मला असं वाटलं की माझ्या आवडत्या क्षेत्रानं अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगली प्रगती केलेली आहे. अजित पवार जे राज्याचे अर्थमंत्री आहेत, ते जे गुलाबी जॉकेट घालतायत, त्या जॉकेटची कडक इस्त्री हा महाराष्ट्रातला शेतकरी आहे. किंवा अजित पवार जो स्प्रे करतात, अत्तर मारतात आपल्या जॉकेटवर, तो अत्तर या काळ्या मातीतून निर्माण झालेलं अत्तर यावेळी त्यांच्या जॉकेटावर पडलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रातल्या कृषी खात्याने, सरकारी कृषी खात्याने नव्हे, कृषी क्षेत्राने खूप मोठी प्रगती केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांचं शेतीशी संबंधित असलेल्या सर्व घटकांचं राज्य शासनानं अभिनंदन केलं पाहिजे. तसा ठराव विधानसभेमध्ये उद्याच्या केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम पुढच्या काळामध्ये केलेलं आहे. या पार्श्वभूमीमध्ये शेतीला अनेक संकटांना तोंड देत देत पुढे जावं लागत असताना सुद्धा महाराष्ट्रातला शेतकरी पाय रोवून उभा राहिला. मागच्या 3 वर्षाच्या काळात सुद्धा जेव्हा महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा काळ होता, सर्व काही बंद होतं, उद्योग बंद होते, सेवा क्षेत्रे बंद होती, अशा नेमक्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आपल्या रानामध्ये काबाड कष्ट करून राब राबून रानातच क्वारंटाईन होऊन शेतीचं उत्पन्न वाढवलं आणि महाराष्ट्राच्या अर्थकारणाची बूज राखलेली आहे. या वेळेला सुद्धा महाराष्ट्राच्या अर्थकारणाची महत्वाची बूज राखण्याचं काम महाराष्ट्रातल्या या शेतकऱ्यांनी, या आपल्या सगळ्या भावाने केलेलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन जरूर केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांनी 8.5% 8.7% अशी झेप घेतली असली तरी त्यामुळे महाराष्ट्राचं अर्थकारण फार सुधारलं असं नक्कीच होत नाही, कारण महाराष्ट्राचं सरकार हे उधळं सरकार आहे. या सरकारला महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये किती पैसे आहेत आणि किती खर्चावेत याचं कधीच भान नसतं. लोकप्रिय घोषणा करणे, स्वतःच्या गळ्यात हार टाकून घेण्यासाठी, स्वतःवर फुलांचा वर्षाव करून घेण्यासाठी हे सरकार किंवा या सरकारमधले लोक हे महाराष्ट्राच्या तिजोरीत असलेले जे पैसे आहेत ते मुक्तपणाने उधळतात, बेमालूमपणाने ते उधळतात आणि महाराष्ट्राची जी पायाभूत उभारणी आहे या पायाभूत उभारणीला सुद्धा ते एक प्रकारचा धक्का पोहोचवतात. अशा परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये सरकार हे राज्यातल्या जनतेला लोकप्रिय घोषणा करून त्यांना अनुदान दान देऊन पैसे त्यांच्या पदरामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहे. लाडक्या बहिणीच्या नावाखाली महिलांच्या खात्यावर पैसे टाकण्याचा जो प्रयत्न करत आहे आणि सरकारच्या तिजोरीतला हा महत्त्वाचा पैसा, जो पैसा राज्याच्या उभारणीला किंवा दीर्घकाल टिकेल अशा प्रकारच्या राज्याच्या आर्थिक शिस्तीला धक्का देऊन हे सरकार पैसे उधळत असताना सुद्धा शेतकऱ्यांनी अत्यंत महत्त्वाचं काम करून राज्याच्या तिजोरीला एक प्रकारचा चांगला आधार दिलाय. आता उद्या जेव्हा महाराष्ट्राचे अर्थमंत्री आपला अर्थसंकल्प सादर करतील तेव्हा हा अर्थसंकल्प हजारो कोटी रुपये तुटीचा अर्थसंकल्प असेल, यामध्ये कसल्याही पद्धतीची शंका नाही. महसुली तूट अत्यंत मोठी असेल, राजकोषीय तूट 1 लाखाच्या पुढे जाईल, कर्ज पुन्हा सरकारला घ्यावं लागणार आहे, व्याजाचे हप्ते फेडता फेडता सरकारच्या नाकी नऊ येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार मागच्या काळामध्ये, निवडणूक काळामध्ये जनतेला दिलेली वचनं कशी पाळणार आहे, विकास कसा करणार आहे, पायाभूत सुविधा कशा उभा करणार आहे, होऊ घातलेले प्रकल्प कसे पूर्ण करणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये पाहायच्या आहेत, ते आपण सर्वजण पाहणार आहोत. आज इतकंच की अत्यंत कठीण अवस्थेत असलेल्या आणि कसलीही सोय सुविधा नसलेल्या महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकरी बांधवांनी राज्याच्या तिजोरीला, राज्याच्या अर्थव्यवस्थेला एक प्रकारचा मोठा आधार दिलेला आहे. आपल्या उत्पन्नामध्ये 5.3% अधिक वाढ केलेली आहे. 3.3 वरून फार मोठा पल्ला त्यांनी पुढे गाठलेला आहे. 8.7 पर्यंत त्यांचा प्रवास झालाय. आपण सर्वजण त्यांचं अभिनंदन जरूर केलं पाहिजे. मला हे या आर्थिक पाहणी अहवालाच्या माध्यमातून कळलं. खरी गोष्ट आहे की मला अर्थशास्त्रातलं काही कळत नसलं तरी राज्यातल्या शेतकऱ्यांनी एक अत्यंत चांगलं काम केलं याची समज आणि उमग या आर्थिक पाहणी अहवालाच्या माध्यमातून निश्चितपणे मला मिळालेले आहे. आज इतकंच. आणि अजूनही आपण जर आपलं हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.